चुकतंय कोण एक्झॅक्टली, इन्स्टिट्यूटवाले की इन्स्टिट्यूटला जॉईन करणारी पोरं? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप इम्पॉर्टंट गोष्ट सांगणार आहे. जर तुम्ही गावाखेड्याकडून, ग्रामीण भागातून, खूप गरीब फॅमिलीतून, यार हालाकीच्या परिस्थितीमधून जर तुम्ही मोठ्या मोठ्या शहरामध्ये, पुण्यासारख्या, बंगलोरसारख्या सिटीमध्ये येत असाल आणि IT कोर्ससाठी ॲडमिशन घेत असाल, ओके, IT कोर्ससाठी, मग full stack Java, data science, data analyst, कुठलाही कोर्स असेल त्यासाठी जर ॲडमिशन घेत असाल तर भावा, दिदी, ताई सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. पालकवर्ग जर हा व्हिडिओ बघत असेल तर तुमच्या मुलाला, तुमच्या मुलीला नक्की याच्यातून हेल्प होईल, याची गॅरंटी मी देतो. सगळ्यांना जय शिवराय. सगळ्यात अगोदर प्रत्येकाला विनंती आहे, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत पोहोचवा, कॉलेजसोबत पोहोचवा, कारण महत्त्वाची गोष्ट शेअर करतोय. सगळ्यांनी जय शिवराय स्पॅम करा कमेंट सेक्शनमध्ये. विषय काय माहिती आहे का, पोरं ग्रामीण भागातून पुण्यासारख्या, बंगलोरसारख्या, हैदराबादसारख्या सिटीमध्ये जातात आणि IT courses join करतात. आता जॉईन करताना एकतर ते विचार करत नाहीत, पहिली गोष्ट आहे, काहीच विचार करत नाहीत, त्या क्लासबद्दल माहिती घेत नाहीत, काय नाही, काही नाही. क्लास कसा आहे, प्लेसमेंट देईल का, चांगलं शिकवतील का, अजिबात नाही. मग मी दोन्ही बाजू मांडणार आहे, क्लासची पण बाजू बोलणार आहे मी, क्लासबद्दल पण बोलणार आहे आणि पोरांच्या माइंडसेटबद्दल सुद्धा मी बोलणार आहे. काल मला काही जणांनी मॅसेज पाठवले, <clears throat> sir मी हा क्लास जॉईन केला. म्हणजे आपल्याला कुठल्या क्लासला आपण इथं पर्सनली टार्गेट करत नाही आहे, पण जे क्लास असं करतायत त्यावरती मात्र आपण आवाज उठवतोय की एक्झॅक्टली स्टुडंटसोबत असं का केलं जातं आहे. ओके, याचा आन्सर कमेंट सेक्शनमध्ये देतीलच ज्यांच्यासोबत या गोष्टी झाल्यात. मला पोरांवरती सुद्धा बोलायचं आहे. पोरांनो, तुम्ही ज्या क्लासला ॲडमिशन घेताय त्या क्लासबद्दल तुम्ही इन्फॉर्मेशन का काढत नाही? तुम्ही 10 जणांना, 50 जणांना विचारा, what is the like feedback about this particular institute, particular class, काय फीडबॅक आहे तुमचा, कशा प्रकारे तुम्हाला तिथं शिकवलं गेलं, कशा प्रकारे तुम्हाला नॉलेज भेटलं का, प्लेसमेंट भेटली का, everything you need to like check ना. हे चेक करा, प्रत्येकाला माझी विनंती आहे. कारण मला यार मी पागल झालो, एवढे कॉल्स आले मला आणि पोरांचे फीडबॅक ऐकून, पोरांचं बोलणं ऐकून अक्षरशः खूप वाईट वाटलं. डायरेक्ट पोरं बोलले, सर 1.5 लाख रुपये गेले आत्तापर्यंत, मी आलो, क्लास लावला, रूम लावली, रूम केली, मेस, परत यायचा जायचा खर्च, 1.5 लाख रुपये आत्तापर्यंत गेले, पण आउटपुट शून्य आहे. कुठं चुकलात तुम्ही? चुकलात कुठं? क्लास लावताना. त्यामुळे जर नवीन कोण येत असेल मित्रांनो, क्लास लावताना चूक करणं म्हणजे तुमचे करिअरवरती याचा डिरेक्ट इम्पॅक्ट आहे भाऊ, डिरेक्ट करिअरवरती इम्पॅक्ट आहे. क्लास लावताना चुकलात यार, आउटपुटच नाही आहे भेटणार आहे. Are you getting my point? त्याच्यामुळं असे खूप स्टुडंट मला कॉल करून बोलले, सर 1.5 लाख गेले, आउटपुट काहीच नाही आहे. आता असं म्हणजे टेन्शन येतं आहे, रात्री 1-1 2-2 वाजेपर्यंत झोप येत नाही त्यांना. रिझन घरच्यांची अपेक्षा, घरचे वाट बघून आहेत, माझ्या पोराला जॉब लागेल, माझ्या मुलीला जॉब लागेल, ITमध्ये जॉब लागेल, 1.5 लाख रुपये खर्च केला आहे, कॉलेजला तर वेगळाच खर्च, परत कोर्सला वेगळा खर्च.
आणि 1.5 लाख रुपये म्हणजे ग्रामीण भागातील एका सामान्य कुटुंबासाठी ही खूप मोठी अमाऊंट आहे. खूप मोठी म्हणतो मी, खूप मोठी. काही जणांना वाटत असेल 1.5 लाख म्हणजे काहीच नाही, खूप मोठी अमाऊंट आहे. पूर्ण वर्षभरात सुद्धा त्यांची तेवढी कमाई नसते, पूर्ण वर्षभरात, राईट? दिवसाला 200 रुपये कमवणारी आई, 300 रुपये कमवणारे वडील, कुठून येणार आहेत पैसे? आणि ती मुलं ज्यावेळेस शहरामध्ये येतात आणि अशा प्रकारे फसली जातात, त्यावेळेस मात्र यार प्रत्येक जो माणूस आहे ना त्याला कुठंतरी वाईट वाटणारच आहे, राईट? कुठं ना कुठं त्याच्या भावना जागृत होतील यार, बरोबर की नाही? की यार यांच्यासोबत असं अजिबात घडलं नाही पाहिजे, त्यांना त्या पैशाचा रिटर्न नक्की भेटला पाहिजे. पण पोरांसोबत असं नाही झालं. खूप साऱ्या पोरांनी मला फीडबॅक दिले. तुम्ही मला व्हॉट्सॲप करा, मी त्यांचे फीडबॅक तुम्हाला पाठवेल की सर या क्लासने असं केलं, त्या क्लासने असं केलं. आता मी हे सगळं क्लासवरती बोललो, ठीक आहे, ओके. पण आता दुसरा पॉईंट येतो, पोरांनो तुम्ही पण चुकताय, तुम्ही पण चुकताय. कमेंट सेक्शनमध्ये एक्सप्रेस व्हा. कसे चुकताय माहिती आहे का? क्लासवाल्यांनी तुम्हाला कितीही चांगलं शिकवलं, तर तुमचा माइंडसेटच नसेल अभ्यास करायचा, काय होणार आहे रे? काहीच रिझल्ट नाही भेटणार. तुम्ही 1.5 लाख घाला, 2 लाख घाला, काहीच फरक पडणार नाही. पोरं सुद्धा चुकतायत, पोरं सुद्धा अभ्यास करत नाहीये. मी पोरांना सुद्धा बोललो, मी सगळ्यांना बोलत नाही, परत सांगतोय मी सगळ्या क्लासला पण बोलत नाही, मी सगळ्या पोरांना पण बोलत नाहीये, पण आहेत. आता ज्यांना बोलतोय त्यांना समजत असेल, जे करत नाही त्यांना समजत असेल, जे फ्रॉड करतायत त्यांना सुद्धा समजत असेल. एव्हरीवन लाईक सगळे अंडरस्टँड करत असतील. त्यामुळं पोरं मी असे पण बघितले आहेत, आईवडिलांची कुठलीही केअर नाही, एवढा पैसा देऊन आलोय त्याचं काही भान नाही, बोंबलं थिंडायचं उगं पूर्ण पुण्यामध्ये कुठेही कुठेही असतील, उगं बोंबलं थिंडायचं, अभ्यासाच्या नावाने शिमगा. त्यामुळे प्रत्येक आईवडील जर हा व्हिडिओ बघत असतील तर तुमच्या मुलाकडे लक्ष द्या, काय करतोय, काय अभ्यास कसा करतोय, चक्कर मारा एक, मुलगी काय करते बघा, मुलगा काय करतोय बघा, आता तुमच्या पाठीमागे चाललंय काय हे तुम्हाला एकदा चेक करावं लागेल. विश्वास आहे हो तुमचा, पण तरी पण आजच्या जगामध्ये you need to check every day. प्रत्येक दिवसाला तुम्हाला चेक करावं लागणार आहे. माझा मुलगा तर पुण्यासारख्या ठिकाणी शिकतोय, हैदराबादसारख्या ठिकाणी शिकतोय, करतोय काय, अभ्यास करतोय का? कारण पोरांनो, गाव सोडलं की बिघडायला वेळ लागत नाही, कारण दुनिया बिघडायला बसली आहे. येते लक्षात तुम्हाला? वाईट संगत डोक्यामध्ये शिरणं अवघड नाही आहे. तुम्ही संतांची वचनं वगैरे वाचत नसाल माहीत बी, तुम्ही बघा, माया मोह डोक्यात जाण्यासाठी काहीच वेळ लागत नाही आहे. चांगली गोष्ट शिकण्यासाठी, चांगली कामं करण्यासाठी खूप टाईम लागतो, पण वाईट गोष्ट करायला टाईम नाही लागत. त्यामुळं वाईट संगतीत पोरं जात आहेत पुण्यासारख्या ठिकाणी, हैदराबादसारख्या ठिकाणी मी स्वतः बघितले आहेत. त्याच्यामुळं जर तुम्ही येत असाल, नवीन पिढी, त्यांच्यासाठी माझं सांगणं आहे, येत असाल तर तुमच्या आईवडिलांचं जे स्वप्न आहे, अपेक्षा आहे, त्या डोळ्यासमोर ठेवा. कुठल्याही वाईट मार्गाला तुमचा पाय गेलाच नाही पाहिजे, गेलाच नाही पाहिजे यार.
त्यामुळे पोरांनो, तुम्ही चुकताय. तुम्ही क्लास करताय, क्लासवाले चांगलं शिकवताय सुद्धा, पण तरीसुद्धा तो आउटपुट येत नसेल तर कुठं ना कुठं तुमची चूक आहे, कुठं ना कुठं तुम्ही अभ्यास करत नाही आहेत, टाइमपास करतायत फक्त. खूप पोरं बघितलेत, फक्त टाइमपास चालू आहे. किती वेळ अभ्यास करतो? नाही सर, तास 2 तास. अरे तू आलाय, तुला सामान्य सेटल व्हायचं आहे, तास 2 तास अभ्यास करतोय भाऊ. आणि बाकी हा नाही सर, थोडंसं फिरून येतो FC रोडला वगैरे, थोडं दगडूशेठ वगैरे असं तसं, मित्रांसोबत थोडं फिरायला जातो. अरे what is this? मी म्हणत नाही फिरू नका, अरे बट लिमिटेड टाईम यार. 2 तास अभ्यासून तुमचा पूर्ण दिवस म्हणजे फक्त तुम्ही फिरायला आलात, अभ्यास वगैरे काही नाही, स्वप्न काहीच नाही तुमची. अरे बघा त्या आईवडिलांकडे बघा एकदा, वडिलांचा चेहरा आठवा, राईट, आईचा चेहरा आठवा. दिवसभर काबाड कष्ट करतात 8 तास, त्यांनी 8 तास इकडे काम करायचं आणि तुम्ही 8 तास इकडे मजा मारायची. काय यार, कसली आली यात, यात कसली मर्दांगी यार, बरोबर की नाही? त्यामुळे कुठे ना कुठे सिद्ध करून दाखवा स्वतःला. टाइमपास नावाची गोष्ट विसरून जावा पोरांनो. खूप पोरं टाइमपास करतायत, मी बघतोय. कुठंतरी यार स्वतःचं घराकडे लक्ष द्या. कसं आहे माझं घर, मी एकटाच आहे, मला परिस्थिती बदलायची आहे, मी केलं तर सगळं होणार आहे. हे जोपर्यंत तुमच्या दिमागामध्ये बसत नाही तोपर्यंत बदल होत नाही. त्यामुळे जे आजपासून टाइमपास करत होते ते सुधारतील हा माझा व्हिडिओ बघून, अशी माझी आशा आहे. ओके, एक जण जरी सुधारला बाई, व्हिडिओ सार्थकी लागला पोरांनो. त्यामुळे प्रत्येकाला विनंती आहे, हा व्हिडिओ जितका शेअर करता येईल तितका शेअर करा. इन्स्टिट्यूटवाले जेवढे फसवणूक करतायत पोरांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या आईवडिलांची तेवढीच फसवणूक करताय. त्यामुळं माझं सांगणं आहे तुम्हाला, अभ्यास कर, ओके. आणि क्लास जर तू लावत असशील 100 वेळा विचार कर, 50 वेळा विचार कर. जिथं खऱ्या अर्थाने तुला चांगलं नॉलेज दिलं जातंय, तिथं खऱ्या अर्थाने तू स्वतः पण करतोय, अशाच क्लासला जा. ओके, येते लक्षात? दोन्ही पॉईंट मांडायचे होते, मी दोन्ही पॉईंट एक्सप्रेस केलेत. तुमची मतं मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि जय शिवराय लिहायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.